महात्मा गांधी आणि त्यांना मिळालेली प्रेरणा. निबंध क्रमांक तीन. महात्मा गांधी हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचे प्रमुख नेते आणि जगभरातील शांततामय संघर्षाचे प्रतीक होते. त्यांचे विचार आणि त्यांचे कार्य यांना अनेक स्रोतांमधून प्रेरणा मिळाली होती, ज्यामुळे त्यांनी सत्य, अहिंसा आणि सामाजिक न्याय या तत्वांचा पुरस्कार केला. गांधीजींनी लहानपणापासूनच त्यांच्या आई पुतळाबाईंकडून धार्मिकता आणि नैतिकतेचे संस्कार मिळाले. त्यांची आई धार्मिक व्रते आणि उपवास करत असे, ज्याचा गांधीजींवर खोल प्रभाव पडला. त्यांच्या जीवनात प्रामाणिकपणा, अहिंसा आणि संयम या गुणांची बीजे याच संस्कारामध्ये रुजली. त्यानंतर इंग्लंडमध्ये वकिलीचे शिक्षण घेत असताना गांधीजींना बायबल आणि भगवद्गीता यासारख्या ग्रंथांचा अभ्यास करण्याची संधी मिळाली. विशेषतः भगवद्गीतेतील निष्काम कर्मयोगाने त्यांना अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी प्रेरणा दिली. गीतेच्या उपदेशानुसार कर्म करत राहणे आणि फलाची अपेक्षा न ठेवणे हे त्यांच्या जीवनाचे तत्त्व बनले. बायबलच्या उपदेशामुळे त्यांना ख्रिस्ताच्या अहिंसेच्या तत्त्वज्ञानाची ओळख झाली. गांधीजींनी लिओ टॉलस्टॉय यांच्या विचारांनी देखील खूप प्रेरणा मिळाली. टॉलस्टॉयच्या लेखनात अहिंसा आणि साधेपणा साधेपणाचे महत्त्व अधोरेखित केले होते, ज्यामुळे गांधीजींनी आपल्या जीवनात साधे जीवन जगण्याचा संकल्प केला. दक्षिण आफ्रिकेमध्ये असताना त्यांना जॉन रस्किन यांच्या अनटू this last या पुस्तकाने खूप खूपच प्रभावित केले. त्यां त्यातून त्यांना सर्व मानवांच्या समानतेची आणि सामाजिक न्यायाची जाणीव झाली. याशिवाय गांधीजींनी भारतातील परंपरागत विचारवंत आणि संतांची देखील प्रेरणा होती. संत तुकाराम, संत कबीर आणि संत रैदास यांच्या शिकवणीने त्यांना जातीय, धार्मिक आणि सामाजिक विषमतेच्या विरोधात लढण्यासाठी प्रेरित केले. त्यांनी जगभरातील विचारवंत आणि धार्मिक नेत्यांकडून प्रेरणा घेतली, परंतु त्यांना मुख्य प्रेरणा होती सत्य आणि अहिंसेचा मार्ग. गांधीजींनी आपल्या संघर्षासाठी कधीही हिंसेचा मार्ग अवलंबला नाही.
त्यांना विश्वास होता की सत्य आणि अहिंसा हीच शक्ती आहे, ज्याद्वारे अन्यायाचा पराभव होऊ शकतो. या प्रेरणांमुळेच त्यांना सत्या त्यांनी सत्याग्रहाची कल्पना मांडली आणि त्याद्वारे भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. गांधीजींनी त्यांना मिळालेल्या प्रेरणांचे पालन करून आपले जीवन सत्य, अहिंसा आणि सेवाभावी कार्यासाठी समर्पित केले. त्यांच्या या प्रेरणादायी विचारांनी जगभरात लोकांना सामाजिक परिवर्तनासाठी आणि शांततामय संघर्षासाठी प्रेरित केले. आज आपण महात्मा गांधी आणि त्यांना मिळालेली प्रेरणा यावरील निबंध समजावून घेतला. अशाच प्रकारच्या निबंधांसाठी चॅनलला अवश्य भेट द्या आणि चॅनलच्या निबंध व भाषणांच्या असलेल्या प्लेलिस्टमधून आपल्या आवडत्या नेत्यांची भाषणे व निबंध वाचून समजावून घ्या.